नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. इकडे भगवान शिव हे त्रिपुरासुराशी युद्ध करण्यात गुंतलेले असताना तिकडे पार्वतीस मात्र आपल्या पतीस भेटण्याची आतुर इच्छा निर्माण झाली. त्रिपुरासुराच्या भयाने मंदार पर्वत सोडून दूर गेलेली ती हिमकन्या पुन्हा मंदार पर्वतावर येऊन आपल्या पतीचा शोध घेऊ लागली. पण काही केल्या तिला भगवान शंकराचे दर्शन होईना, भेट घडेना. तेव्हा पती भेटीसाठी आतुर झालेल्या पार्वतीने अन्न पाण्याचा त्याग केला. ती उपाशीच <coughs> पाय नेतील तिकडे फिरू लागली. डोंगर दऱ्यांत कपारीत कुठे भगवान शंकर लपून बसले नाहीत ना, या विचाराने त्यांचा शोध घेत वेड्यासारखी सगळीकडे फिरू लागली. ती अहो प्राणनाथ, हे पती परमेश्वरा, ए हिम नगजामाता, तू कुठे आहेस? अरे ये ना, मला दर्शन दे ना. मी तुझ्या भेटीसाठी फार आतुर झाले आहे ना. मी तुला कुठे शोधू रे? असे म्हणून पतिविरहाच्या व्याकुळतेने मंदार पर्वताच्या परिसरात फिरत असताना एका कोळ्याने तिला तशी रानावनात फिरताना शिवशंकराच्या नावाने हाका मारताना पाहिली आणि तो वृत्तांत हिमालय पर्वत राजास जाऊन सांगितला. आपलीच कन्या ती त्रिपुरासुराच्या भयाने आपल्याकडे आली होती, तीच पुन्हा त्या पर्वतावर परत जाऊन आपल्या पतीचा शोध घेत असावी, असा अचूक कयास पर्वतराज हिमालयाने केला अन त्याने त्वरित तिथे जाऊन आपल्या कन्येची म्हणजेच पार्वतीची भेट घेतली. तिला आश्वासित करीत हिमराज म्हणाले, बाळ, तू चिंता करू नकोस. भगवान शिव हे लवकरच इथे परत येतील. तुम्हा उभयतांची भेट घडेल. आता मात्र तू इथे अशी एकटीच फिरत बसू नकोस. तू घरी चल. पित्याने कन्येच्या मनाची समजूत काढून तिला पुन्हा हिमालयात परत आणले. पार्वती पती भेटीस फारच आतुर झाली आहे. तिची मनोकामना शीघ्र पूर्ण व्हायला हवी. तिला भगवान शंकराची भेट घडावी यासाठी काही दैवी उपायही करावा, असे हिमालयाच्या मनात आले. त्याने एके दिवशी आपल्या कन्येस मोठ्या प्रेमाने जवळ घेत तिला सांगितले की, बाळ, सकळ मनोकामनांची पूर्ती करणारे श्री गजाननाची तू एकाग्र मनाने उपासना कर, म्हणजे तुझी मनोकामना लवकर पूर्ण होईल. तेव्हा पार्वती पित्यास म्हणाली, पिताश्री, जर खरोखरच त्या श्री गणेशाच्या कृपेने मला माझ्या पतीची भेट होण्यास मदत होणार असेल तर ती गणेश उपासना मी अवश्य करेन. पण त्या बाबतीत मला काहीशी नीटशी माहिती नाही. तेव्हा ही उपासना कोणी, केव्हा, कधी अन कशी करावी याचे आपण मला उचित मार्गदर्शन करा. मी अत्यंत श्रद्धेने ती उपासना करीन. त्यावर पर्वतराज हिमालय पार्वतीस सांगू लागले की श्री गणेश उपासना ही भक्त भाविकांनी मोठ्या श्रद्धेने आणि शुद्ध पवित्र अंतःकरणाने करावी. प्रातःकाळी उठून प्राप्त विधी उरकून पवित्र जलाने मंगल स्नान करावे.
धूत वस्त्र परिधान करावे. कपाळी गंधाचा नाम लावावा. महिलांनी हळदी कुंकू लावावे. श्री गणेशाचे चिंतन करीत शुद्ध पवित्र अशा जागेतील एकही खडा ज्यात नाही अशी मऊ चिकण माती घ्यावी. त्या मातीत पुरेसे पाणी घालून त्याचा मऊ गोळा तयार करावा. श्री गणेश मूर्तीचे ध्यान नजरेसमोर आणून भक्तांनी स्वतःच्या हाताने त्या मृत्तिकेची मातीची श्री गणेशाची एक सर्वांग सुंदर अशी मूर्ती तयार करावी. या मूर्तीस चार हात असावेत. मागील दोन हातात अनुक्रमे पाश अन परशु ही अस्त्रे असावीत. श्री गणेशाच्या डाव्या हातात मोदक असावा, तर त्याचा उजवा हात शुभाशीर्वाद देणारा असावा. उपासकाने स्वतः तयार केलेली ही मूर्ती एका चौरंगावर अथवा पाटावर ठेवावी. हात स्वच्छ धुवून सर्व ते आवश्यक पूजा साहित्य जवळ घेऊन पूजास बसावे. प्रथम आसनास नमस्कार करावा. पूजेस प्रारंभ करण्याआधी माता, पिता, गुरु यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. मग आचमन करावे. विधिवत स्थळ, काल, वार, तिथी, नक्षत्र यांचा उच्चार करून आपल्या मनातील हेतू सांगून त्यासाठी ओम श्री गणेश पूजनीय करिष्ये असे म्हणून संकल्प करावा. मग यथाशक्ती यथामती श्री गणेशाची पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजा करावी. गणेश देवतेस नाना वस्त्रालंकार घालावेत. धूप दीप दाखवावा. नैवेद्य दाखवावा. विडा अर्पण करावा. मग भक्तिभावाने श्री गणेशाची 108 किंवा सहस्रे नामे घेऊन त्यास जास्वंदीचे लाल फूल किंवा दुर्वा अर्पण कराव्यात. मनपूर्वक प्रार्थना करावी. आपल्या पूजनाचा हेतू, मनातील अपेक्षित इच्छा, कामना ही देवास सांगावी. त्यानंतर श्री गणेशाची मंगल आरती करून साष्टांग नमस्कार घालून श्री गणेशाच्या सिद्ध मंत्राचे श्रद्धायुक्त मनाने पठण करावे. आपली कन्या पार्वती हिच्या प्रार्थनेप्रमाणे तिला श्री गणेश उपासना ही कशी करायची याचे पिताजींनी मार्गदर्शन करीत असताना ते सर्व शांतचित्ताने ऐकत असताना पार्वती त्यांना म्हणाली, पिताजी, श्री गणेशाची उपासना कशी करायची हा विधी मला समजला, पण तुम्ही त्या उपासनेबरोबरच पूजाविधीबरोबरच ईश्वरी कृपा प्राप्तीसाठी त्यास मंत्रशक्तीची जोड द्यावी असे जे म्हणालात त्या मंत्रशास्त्राबद्दल तर मी अगदी अजाण आहे. श्री गणेशाचे सिद्ध मंत्र कोणते अन त्यापैकी मी माझ्या मनोकामना पूर्तीसाठी नेमक्या कोणत्या मंत्राचे पठण करावे ते आपण मला सांगावे अशी माझी आपणास विनंती आहे. त्यावेळी पार्वतीचे पिता हिमालय हे तिला म्हणाले, कन्ये, अगं त्या श्री गणेशाचे रूप हे अगम्य आणि अतर्क्य असेच आहे. तो श्री गणेश हा आदी आहे, अनंत आहे. या श्री गणेशाचे अनेक सिद्ध मंत्र असून त्या त्या मंत्र जपाच्या फलप्राप्तीसाठी त्याची एक विशिष्ट अशी जपसंख्याही निश्चित करण्यात आलेली आहे. त्याची माहिती अशी: ओम किंवा ग हा गणेशाचा एकाक्षर मंत्र असून या मंत्रांची जपसंख्या 1 दशलक्ष इतकी आहे. ओम जय गणेश हा गणेशाचा पंचाक्षरी मंत्र असून त्यांची जपसंख्या दशलक्ष इतकी आहे. गणेशाय नमः, ओम गजाननाय नमः. श्री गणेशाच्या या विविध मंत्रांमधील दोन मंत्र हे अत्यंत प्रभावी आहेत. ते म्हणजे एकाक्षर आणि षडाक्षर मंत्र. आपल्या मनातील इच्छा कामना पूर्ण होण्यासाठी गणेश उपासकांनी या दोन मंत्रापैकी आपल्या आवडीच्या कोणत्याही एका मंत्राचा अवश्य जप करून श्री गणेशाची कृपा प्राप्त करून घ्यावी. पित्याकडून श्री गणेश पूजेची, त्याच्या सिद्ध मंत्रांची ही अशी माहिती ऐकून पार्वतीस मोठा आनंद झाला. तिने या संदर्भात अधिक माहिती घेण्याच्या हेतूने आपल्या पित्यास असा प्रश्न केला की, पिताजी, या गणेश मूर्तीच्या अशा पूजनासाठी कोणता एखादा खास दिवस निश्चित केलेला आहे का? तेव्हा कन्येच्या या अशा विचारल्याने जिज्ञासू प्रसन्न झालेल्या पित्याने अधिक माहिती देताना असे सांगितले की, कोणत्याही महिन्याच्या शुद्ध चतुर्थी या तिथीस उपासकाने या उपासनेस प्रारंभ करावा. एक महिना हे अनुष्ठान व जपोपासना नित्य केल्यास हे कन्ये, तुझे पती भेटीचे मनोरथ नक्कीच पूर्ण होईल. स्त्री अथवा पुरुष कोणीही श्री गणेशाची पार्थिव पूजा उपासना करू शकतो. उपासकालाही गणेशाच्या कृपेने धनसंपत्ती प्राप्त होते. संतान लाभणे, मनासारखे सद्गुणी पुत्र लाभणे, उत्तम पशुधन मिळणे इत्यादी मनोकामना पूर्ण होतात. श्री गणेशाच्या किती मूर्तीची पूजा केली असता काय फलप्राप्ती होते? दोन मूर्तीचे पूजन केल्यास असाध्य गोष्टी साध्य होतात. तीन मूर्तीचे पूजन केल्यास विष्णू कृपा अन राज्यप्राप्ती होते. चार मूर्तीचे पूजा केल्यास धर्म, अर्थ, काम, मोक्ष फलप्राप्ती होते. पाच मूर्तीची पूजा उपासकास सार्वभौम राजा बनवते. त्याची कीर्ती सर्वत्र पसरते. सर्वजण त्यास मानून मान देतात. शत्रू राहत नाही. सहा मूर्तीची पूजा केल्यास सृष्टीतील उत्पत्ती अन प्रलयाची शक्ती येते. सात, आठ किंवा नऊ गणेश मूर्तीचे पूजन करणाऱ्या उपासकास सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त होऊन सर्वज्ञता प्राप्त होते. 10 मूर्तीच्या पूजकाला सर्व 33 कोटी देवतांचे मंगल आशीर्वाद प्राप्त होतात. 11 मूर्तीच्या पूजकास एकादश रुद्रांचे स्वामित्व मिळते. 12 मूर्तीचे पूजन करणाऱ्यास द्वादश दैत्यांवर अधिकार गाजवण्याची अलौकिक शक्ती मिळते. 108 मूर्तीचे पूजन करणाऱ्या व्यक्तीस श्री गजाननाच्या कृपेने कोणत्याच संकटाचे भय राहत नाही. जर एखादी व्यक्ती काही कारणाने कारागृहात बंदिवान असेल, त्यास कारागृहातून मुक्ती व्हावी अशी इच्छा असेल तर त्या व्यक्तीने पाच मूर्तीची पूजा केल्यास त्याची 3 ते 7 दिवसाच्या आत मुक्तता होते. सात मूर्तीचे 5 वर्ष अखंड पूजन केले असता सर्व प्रकारच्या महापापांचा नाश होतो. एकाच गणेश मूर्तीची जीवनभर दृढ निश्चयाने पूजा करणाऱ्या भक्तास श्री गणेशाचे दर्शन व कृपा प्रसादाचा लाभ होतो. गणेश भक्त हा जर एखाद्या व्याधी वा रोगाने ग्रस्त असेल तर त्याने तीन मूर्तीची पूजा केल्यास तो 9 दिवसात रोगमुक्त होतो. या आणि अशा प्रकारे श्री गणेशाच्या मूर्तींची पूजा केल्यास फलप्राप्ती होते. पूजनासाठी वापरलेल्या गणेश मूर्ती व सुवर्ण, रौप्य, तांबे, कांस्य किंवा मौक्तिक या प्रवाळाचे असू शकतात. तसेच हे देवी भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थीस श्री गणेशाच्या मूर्तीचे पूजन करणे हे फार महत्त्वाचे व फलदायी आहे. या दिवशी मागे सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने पार्थिव मूर्ती तयार करून तिचे पूजन करावे. दुपारी मोदकाचा नैवेद्य दाखवावा. रात्री श्री गणेशाच्या चरणी भजन करावे. दुसऱ्या दिवशी गणेश मूर्तीची वाजत गाजत मूर्ती वाजत गाजत विसर्जित करावी. हे श्री गणेश व्रत महान पुण्यकारक असून ते श्री गणेश हा इष्टकामना पूर्ण करणारा, विघ्नांचे हरण करणारा हे आहे. हे पार्वती, तू तुझ्या मनोरथपूर्तीसाठी हा विघ्नहर्त्या गणेशाचीच उपासना कर.